नम्रता आणि भक्तीचे प्रतीक म्हणून चरण सेवेला मानले गेले आहे. परंतु या चरणसेवेचं पावित्र्य स्वतः आध्यात्मिक नेत्यांनी टिकवलं का? तर उत्तर येत नाही. भक्तांना योग्य तो मार्ग दाखवण्याचे सोडून त्यांना चुकीच्या मार्गाने नेऊन त्यांची दिशाभूल करणे ही अनेक वर्षापासून हिंदू धर्मात होत आहे. तर अशाच एका चरण सेवेबद्दल netflixवरील maharaj या चित्रपटात सांगितले आहे. तर प्राईम संवादच्या आजच्या भागात बघू काय होती ही charanseva. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचे Prime Samwad या युट्यूब चॅनलवर. 14 जून रोजी netflixवर काहीही गाजावाजा न करता एक चित्रपट आला. चित्रपटाचं नाव maharaj. हा पिक्चर प्रदर्शित होण्याआधीच या चित्रपटावर टीका करण्यात आली. या चित्रपटात हिंदू धर्माविरोधी कथा दाखवली गेली आहे आणि म्हणून netflixला बॅन करण्यात यावं असे ट्विट्सही ट्रेंड करत होते. आता हे नेमकं का, तर तेच बघू. तर चित्रपटाची कथा ही 1862च्या काळातली आहे आणि तेव्हाच्या ब्रिटिश काळात भारतात अस्तित्वात असलेल्या जदुनाथ ब्रुज रतनजी महाराज विरोध करण्यात आलेल्या लैंगिक शोषणाच्या आरोपाबाबत आहे. पण महाराज नेमका कोण याची पार्श्वभूमी माहीत असणं गरजेचे आहे. हा महाराज वैष्णव संप्रदायातील पुष्टी मार्गाचा नेता. लोकांना आध्यात्मिक उपदेश देणं हे त्याचं काम, पण तो एवढ्याच कामापर्यंत सीमित का? तर नाही. त्याची रंगील वृत्ती ही मुळातच त्याला आध्यात्मिक नेतेपदाच्या योग्यतेपासून दूर नेते. आता हा वैष्णव पंथ म्हणजे काय? तर श्री विष्णू भक्ती वा कृष्ण भक्ती करणारा पंथ. या पंथाची स्थापना 15व्या किंवा 16व्या शतकात वल्लभाचार्य यांनी केली. कर्मकांड आणि तपश्चर्या यांच्या बळावर कृष्ण भक्तीची इच्छा करणे या पंथात समावलेले आहे. वास्तविक जीवनातील पुष्टी मार्ग वैष्णव संप्रदाय भक्ती आणि कृपेवर लक्ष केंद्रित करून हिंदू धर्मात एक विशिष्ट मार्ग प्रदान करतो. वल्लभाचार्यांच्या शिकवणीचे जतन आणि प्रचार करण्यात महाराज आध्यात्मिक नेते म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. 1855 साली ब्रिटिश भारतात असताना करसनदास मुळजी यांनी सत्यप्रकाश नावाचे गुजराती साप्ताहिक काढलं, ज्यात ब्रिटिश विरुद्ध लेख, समाजातील वाईट रूढींवर लेख ते लिहू लागले. त्याआधी ते रास गोप्तारमध्ये लिहित होते. तेही वैष्णवपंथीय होते. त्यांचे धर्मगुरू जदुनाथ ब्रुज रतन हे त्या काळी आध्यात्मिक उपदेश करायचे आणि भक्तांकडून charanseva करून घ्यायचे. आता ही charanseva म्हणजे काय? तर भारतीय समाजातील वडीलधाऱ्यांचा आणि आध्यात्मिक नेत्यांचा आदर बाळगणारी कृती म्हणून पारंपरिकपणे या चरणसेवेकडे पाहिले जाते. ऐतिहासिकदृष्ट्या या विधीमध्ये वडील किंवा आध्यात्मिक गुरूंचे पाय धुणे, पाद्यपूजा करणे आणि त्यांचा आशीर्वाद घेणे याचा यामध्ये समावेश असतो. नम्रता आणि भक्तीचे हे प्रतीक मानले गेले. परंतु या चरणसेवेचं पावित्र्य स्वतः आध्यात्मिक नेत्यांनी टिकवलं का? तर उत्तर येत नाही. तर याचीच ही कहाणी 1862 सालची.
ही थेट आरोप करते जदुनाथ महाराजांवर. पंथाचे धर्मगुरू जदुनाथजी बृजरतनजी महाराज हे धार्मिक विधींच्या नावाखाली भक्तांचे, विशेषतः महिलांचे शोषण करत असल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आणि करसन दास मुळजी यांनी तो आरोप लेखासकट सत्यप्रकाशामधून प्रकाशात आणला. महाराजांनी आपली प्रतिष्ठा धोक्यात आल्याचे समजून मुलजी आणि प्रकाशक नानाभाई रुस्तमजी राणीना यांच्यावर मानहानीचा दावा दाखल केला. मुंबई उच्च न्यायालयात चाललेला खटला भाषण स्वातंत्र्य आणि धार्मिक बदनामी या स्पर्धात्मक तत्वांसाठी रणांगण बनला. मुलजी यांच्या मते त्यांचे हे लेख भ्रष्ट व्यवहारांचा पर्दाफाश करणारा शोध पत्रिकांचे स्वरूप होते. न्यायालयीन कार्यवाहीतून महाराजांनी महिला भक्तांच्या कथित शोषणाविषयीची त्रासदायक तपशील उघड केले, ज्यात साक्षीदार आणि डॉक्टरांच्या साक्षीचा समावेश होता. त्यांनी दावा केला की महाराजांनी अनेक महिलांचे लैंगिक शोषण केले आणि यातूनच त्यांना सिफिलिस देखील झाला. महाराजांनी सर्व आरोप फेटाळले असतानाही मुलजीच्या बचावासाठी सादर केलेले पुरावे, ज्यात भाऊ, दाजी, महाराजांचे वैद्य आणि इतर साक्षीदार यांच्या साक्षीचा समावेश होता, ते सर्व जबरदस्त सिद्ध झाले. न्यायालयाने शेवटी मुलजीच्या बाजूने निर्णय दिला आणि मुक्त पत्रकारितेचा विजय झाला. netflixने याच घटनेवर जोर देणारा maharaj हा चित्रपट प्रदर्शित केला, ज्यात आमिर खान यांचा मुलगा जुनैद खान, जयदीप अहलावत, शालिनी पांडे आणि शर्वरी वाघ यांचा अभिनय पाहायला मिळतो. netflixच्या चित्रपटाने पुष्टी मार्ग संप्रदाय चर्चेत आणला, ज्यामुळे दर्शकांना त्यांच्या समृद्ध इतिहासाची आणि धार्मिक पद्धतीची झलक मिळते. आता हा चित्रपट पहिलाच का की जो या विषयावर भाष्य करतो? तर नाही. 2006 मध्ये आलेला कल्पना लाजमी दिग्दर्शित चिंगारी, MX प्लेअरवरील आश्रम ही वेब सिरीज या विषयांवर भाष्य करतात. मुळात श्रद्धा चुकीची नाही, पण त्या श्रद्धेचा फायदा घेऊन खुद धर्मगुरूंनीच गैरवर्तन केलं तर नुसता चित्रपट बॉयकॉट करून काही होणार नाही. त्यासाठी कोर्टाची पायरीही चढावीच लागते. म्हणून असंही म्हणतात की श्रद्धा असावी, परंतु अंधश्रद्धा नसावी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.